जय शिवराय. आजच्या या आंदोलनासाठी उपस्थित असणारे तालुक्याचे आमदार माझे मित्र अतुल शेठ बेनके, विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन सत्यशील दादा शेरकर, माऊली शेठ खंडाळे, उपस्थित सगळेच मान्यवर बाळासाहेब औटी असतील, शेळके सर असतील, आपण सगळे मान्यवर, सगळ्या पक्षांचे सगळे पदाधिकारी, पंचक्रोशीतले आपण सर्व ग्रामस्थ, पत्रकार बांधव, अधिकारी वर्ग, खर तर या संदर्भामध्ये जसं आमदार महोदयांनी सांगितलं, मी मनापासून त्यांचं याविषयी अभिनंदन करेन की उद्या ऐवजी ते त्यांचे कार्यक्रम बदलून आज आंदोलनाच्या ठिकाणी भेट देण्यासाठी आले. कारण यामध्ये खरं तर जसं शेळके सरांनी सांगितलं त्या पद्धतीनं या शिष्टमंडळाने मला एक कल्पना दिल्यानंतर नगरच्या सभेतच पहिल्यांदा याचा उल्लेख केला होता आणि त्याबरोबर दोन प्रकल्प महाराष्ट्रातले आहेत. या दोन प्रकल्पांना महाराष्ट्रात सगळीकडून विरोध करण्यात आला, जे मुळात फेब्रुवारी दोन हजार चोवीसचं पहिल्यांदा नोटिफिकेशन निघालं होतं. त्यानंतर दोन प्रकल्पांना विरोध करण्यात आला होता प्रामुख्याने, एक म्हणजे शक्तीपीठ महामार्ग, नागपूर गोवा जोडणारा महामार्ग, आणि त्याबरोबरीनं औद्योगिक द्रुतगती महामार्ग, या दोन्हीला विरोध आहे. आणि यासाठी नगरच्या सभेत आपण या संदर्भामध्ये पहिली भूमिका जाहीर केली होती. त्यानंतर आमदार महोदयांनी सांगितलं त्या पद्धतीनं शेजारच्या तालुक्यांमधल्या आंबेगाव तालुक्यातील नामदार वळसे पाटील साहेब असतील, खेड तालुक्याचे आमदार असतील, यांनी पालकमंत्री अजितदादांची बैठक घेतली. आमदार साहेब सुद्धा त्याला ऑनलाईन उपलब्ध त्या बैठकीला तुम्ही होता. आणि त्यानंतर खरं तर या महामार्गाला तात्पुरती स्थगिती देण्यात आली अशी बातमी आपल्यापर्यंत पोहोचली. फक्त आमदार साहेब यामध्ये कन्फ्युजन असं झालं की यानंतर सात ऑगस्ट दोन हजार चोवीसचं जे परिपत्रक आहे, या सात हजार सात ऑगस्टच्या परिपत्रकामध्ये पुन्हा या मार्गाचा उल्लेख झाल्यामुळे खरं तर आणखी एक संभ्रमाची अवस्था ही तयार झाली. परंतु यामध्ये जसं आमदार साहेबांनी सांगितलं त्या पद्धतीनं बागायती क्षेत्रातून हा औद्योगिक द्रुतगती महामार्ग जाणार नाही याची आम्ही जबाबदारी घेतो, हा तुम्हाला पहिला शब्द. दुसरा फार महत्वाचा भाग असा आहे की अनेक जण सांगतात विकास झाला पाहिजे किंवा विकासाच्या दृष्टीनं जेव्हा या गोष्टी सांगितल्या जातात तेव्हा या संदर्भातल्या अधिकाऱ्यांची बैठक झाली आणि त्याच वेळी अधिकाऱ्यांच्या बैठकीतही मी दुसरा विरोध नोंदवला खरं तर तो म्हणजे असा महामार्ग जेव्हा होतो तेव्हा त्याला ऍक्सेस कंट्रोल रोड जो म्हणतात, आपल्या आंदोलनाला यामध्ये याचाही विरोध आपण केला पाहिजे बाळासाहेब, कारण ऍक्सेस कंट्रोल रोड खूप मोठं उदाहरण आहे. पुणे नाशिक द्रुतगती महामार्ग, हा महामार्ग झाल्यानंतर आजूबाजूच्या गावांचा जिथून रस्ता गेला, गावांचा विकास, त्याचं भलं होण्याच्या दृष्टीने कुठलीही गोष्ट घडत नाही. त्यामुळे ऍक्सेस कंट्रोल रोडला आपला हा दुसरा विरोध आहे. मगाशी दीपक शेठने सांगितलं रेल्वेचा विषय, या रेल्वेच्या संदर्भामध्ये आपण आधी कॅबिनेट अप्रुव्हल पर्यंत गेलो होतो, परंतु जीएमआरटी ने त्यांच्या टेक्निकल गोष्टींनी ऐन वेळी खरं तर या प्रोजेक्टमध्ये खोडा घातल्याची काही माहिती ही समोर आलेली आहे. पुढच्या अधिवेशनामध्ये त्याचाही समाचार हा नक्की हा आपण घेणार आहोत. पण ज्या देशाला खरं तर इंधन आयात करावं लागतं, आपण डिझेल पेट्रोल आयात करतो, असं असताना जिथं रेल्वे मार्ग व्हायला पाहिजे तिथं शेतकऱ्यांच्या जमिनी घेऊन सुसाट रस्ते बनवण्याची जी एक स्पर्धा सुरू झालेली आहे, याचा सर्वसामान्य शेतकऱ्याचं लेकरू म्हणून आपण सगळ्यांनी विरोध केला पाहिजे. म्हणजे आता या ज्या सगळे प्रकल्प आहेत याच्यात इतक्या सुरस आणि चमत्कारिक कथा आहेत खरं तर. का याच्यामध्ये एक रस्ता आहे विरार अलिबाग कॉरिडॉर. या विरार अलिबाग कॉरिडॉरचा माऊली शेठ एका किलोमीटर साठीचा खर्च आहे दोनशे त्र्याहत्तर कोटी. मगाशी कोणीतरी म्हणालं मोठ्या ठेकेदारांची चंगळ आहे, जे चांद्रयान पाठवलं ना त्या चांद्रयानाचा खर्च या दोनशे त्र्याहत्तर कोटी एका किलोमीटरच्या खर्चापेक्षा कमी आहे. आणि मग यात आमची नामती घरं मोडून आमच्या बागायती शेती घेऊन नेमकं कोणाचं भलं होतंय याचा विचार आपण सगळ्यांनी केला पाहिजे. आणि त्यामुळे तुम्हाला सगळ्यांना शब्द देतो, त्याचबरोबरीनं तुमची पुढची मागणी आहे, यामध्ये या परिसरातल्या ज्या बागायती जमिनी आहेत त्यांच्या सातबारावर अजूनही जिरायती नोंदी आहेत. नायब तहसीलदार आले मॅडम, माझी आपल्याला विनंती आहे की तात्काळ आपण या संदर्भातला एक कॅम्प अरेंज करावा आणि हा प्रस्ताव लवकरात लवकर तयार करायला सुरुवात करावी. जेवढ्या बागायती शेती असेल त्याच्या जिरायती नोंदी असेल या नोंदी बदलण्याचा जो कॅम्प आहे हा आपण लवकरात लवकर सुरू करा, जेणेकरून एका मागणीचा आपण जागेवर सोक्षमोक्ष लावू शकतो. आणि या पुढच्या काळात सुद्धा खरं तर येणाऱ्या विधानसभा निवडणुकीला थोडा वेळ शिल्लक आहे, कदाचित ऑक्टोबर महिन्यामध्ये किंवा नोव्हेंबर महिन्यामध्ये आचारसंहिता लागू शकते. त्यामुळं एम एस आर डी सीचं जे काही आज महाराष्ट्रभर फिरतो, हे महाराष्ट्रभर फिरत असताना जरी महायुती महाविकास आघाडी हा जरी वाद नसला तरी जी एक राजकीय वस्तुस्थिती आहे ही तुमच्या समोर मांडणं तुमच्या भागाचा लोकप्रतिनिधी म्हणून माझं कर्तव्य आहे. आज महाराष्ट्रभर फिरतो, आतापर्यंत जवळपास छत्तीस विधानसभा मतदारसंघातून फिरून झालेलं आहे. एकूण महाराष्ट्राचा कल पाहता महाविकास आघाडीचा एक घटक म्हणून मी तुम्हाला हा शब्द देतो, येणारं सरकार महाविकास आघाडीचंच असणार आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मभूमीतले आपण आहोत, शिवजन्मभूमीतले आपण आहोत. शिव शिवाजी महाराजांचा एक फार महत्वाचा आदर्श आहे.
की नांदती घरं मोडून राज्य उभी राहत नाही आणि त्याच पद्धतीनं येणारं सरकार बदलल्यानंतर जो तुमची पुढची मागणी आहे, एक तर ही अधिसूचना रद्द होईल, नाहीतर याचा जो पर्यायी मार्ग आहे, पण पर्यायी मार्ग निघत असताना सुद्धा, कारण जरी मी आता राजुरीमध्ये बोलत असलो तरी मी अत्यंत जबाबदारीने बोलतोय, कारण पलीकडे पाबळ असेल, कडाची वाडी असेल, चाकण असेल, जिथून हा महामार्ग येतो या सगळ्या महामार्गावरच्या सगळ्या बाधितांचा विचार करणं या भागातला लोकप्रतिनिधी कर्तव्य आहे. त्यामुळे सरकार आल्यानंतर या सगळ्या भूमिपुत्रांना, सगळ्या बाधितांना विश्वासात घेऊनच त्याची अलाइनमेंट आखली जाईल, हा मी तुम्हाला सगळ्यांना शब्द देतो. मगाशी चेअरमन साहेबांनी जो उल्लेख केला या पद्धतीने परवाही ओतूरमध्ये आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब आले होते आणि जाताना आम्ही गाडीत असताना पवार साहेबांनी, शेळके सर तुम्ही सगळ्यांनी दोनदा पवार साहेबांची या संदर्भात भेट घेतली आणि पवार साहेबांनी यामध्ये अत्यंत जातीनं चौकशी केली की नक्की म्हणणं काय आहे आणि यामध्ये काय सुधारणा करता येईल. त्या पद्धतीनं प्रोजेक्ट होत असताना केवळ रस्ता होणं याला आपण इथून पुढे प्रोजेक्ट म्हणायचं नाही. मी फार जबाबदारीने बोलतो, कारण जीएमआरटी सारखा एक प्रोजेक्ट आपल्या तालुक्यात आला. आजपर्यंत आपण म्हणतो देशाला भूषणावह प्रोजेक्ट आहे, माझा सगळ्यांशी सहमत आहे की हो देशाला भूषणावह प्रोजेक्ट आहे, पण या तालुक्याचा भूमिपुत्र म्हणून नक्कीच माझा प्रश्न हा निर्माण होतो की देशाला भूषणावह प्रोजेक्ट आम्ही तालुक्यात घेत असताना नेमकं त्याच्या कॉम्पन्सेशन मध्ये तालुक्याला काय मिळालं, हा प्रश्न फार गरजेचा आहे. की देशाला भूषणावह प्रोजेक्ट आहे, एकूण प्रोजेक्टची कॉस्ट आहे बाराशे शहाण्णव कोटी, पण बाराशे शहाण्णव कोटीचा प्रोजेक्ट हा देशाला भूषणावह असणारा प्रोजेक्ट, आम्हाला अभिमान आहे त्या प्रोजेक्टचा. पण हा प्रोजेक्ट आम्ही अंगावर घेत असताना आम्हाला नेमकं त्याच्या मोबदल्यात काय मिळालं? जमिनीतून रस्ता जातो तेव्हा रस्त्याचा जमिनीचा मोबदला मिळतो, पण विकासाचा बॅकलॉग आणि त्याचा मोबदला हा प्रोजेक्टचा मोबदला असतो. तो मोबदला घेतल्याशिवाय, तालुक्याचं भलं करून घेतल्याशिवाय या द्रुतगती महामार्गाला कोणत्याही परिस्थितीमध्ये परवानगी मिळू देणार नाही, हा मी तुम्हाला सगळ्यांना शब्द देतो. आणि आपणा सर्वांच्या भावना लक्षात घेऊन मी आपल्याला विनंती करतो, जी आमदार साहेबांनी केली, मी त्यांच्या विनंतीला साथ देऊन मी हे सांगतो की आपण आता हे उपोषण काही काळाकरता हे आंदोलन स्थगित करावं आणि दोन हजार तेराचा जो कायदा आहे, एकोणीसशे पंचावन्नचा भूमी अधिग्रहणाचा कायदा पुन्हा लागू करण्याच्या ज्या गोष्टी आहेत, म्हणजे शेळके सर मी तुम्हाला म्हटलं की घोडा मैदान जवळ आहे, या ज्या सगळ्या तुमच्या मागण्या आहेत, या मागण्या शंभर टक्के महाराष्ट्राच्या विधानसभेत पूर्ण करण्यासाठी मी कसोशीनं प्रयत्न करील, हा मी तुम्हाला सगळ्यांना शब्द देतो. आणि जिथे जिथे संसदेचा हस्तक्षेप लागणार आहे त्या त्या ठिकाणी आपल्या भागाचा आवाज उठवण्यासाठी मी प्रयत्नरत राहील, हाही तुम्हाला शब्द देतो. त्यामुळे माझी आपल्याला विनंती आहे की आपण हे आंदोलन आता तात्पुरतं स्थगित करावं आणि हे आंदोलन स्थगित झाल्यानंतर लढा मात्र थांबत नाही. तुमच्या खांद्याला खांदा लावून मी असेल, आमदार साहेब असतील, सगळ्या पक्षाचे सगळे पदाधिकारी असतील, आम्ही सोबत तुमच्या उभे आहोत.